समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. भ्रष्ट कारभार करणाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने चाललेल्या ग्रामपंचायतीच्या कारभारावर बिनबुडाचे आरोप करू नयेत. यशोदीप पतसंस्था, यशोदीप दूध संघ, यशोदीप बाजार, इथेनॉल प्रकल्प आदी संस्था स्थापन करून त्यामध्ये भ्रष्टाचार केल्यामुळेच या संस्था बंद कराव्या लागल्या. मायणी ग्रामपंचायतीचा कारभार अत्यंत पारदर्शीपणे चालू असून ग्रामपंचायतीवर केलेल्या आरोपांची शहानिशा न करता चुकीचे आरोप करून ग्रामपंचायतीस नाहक बदनाम करण्याचा प्रयत्न केला असून ज्यांना काही शंका असेल त्याने प्रत्यक्ष ग्रामपंचायतीमध्ये येऊन केलेल्या आरोपांची शहानिशा करावी असे प्रतिपादन उपसरपंच दादासाहेब कचरे यांनी केले आहे. दोन दिवसांपूर्वी डॉक्टर दिलीप येळगावकर यांनी येऊ घातलेल्या निवडणुकीच्या तोंडावर कोणत्याही प्रकारची ग्रामपंचायतीकडून माहिती न घेता भ्रष्टाचाराचे चुकीचे आरोप करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला असून त्यांनी केलेले सर्व आरोप खोटे आहेत. याबाबतचे सर्व पुरावे मायणी ग्रामपंचायतीमध्ये उपलब्ध असून ग्रामपंचायत बिलांच्या रकमा अदा करताना नवीन नियमाप्रमाणे प्रथम नव्वद टक्के आणि नंतर दहा टक्के अशा प्रकारे बिलांच्या रकमा पूर्ण केल्या असून एकाच खर्च दोन वेळा टाकल्याचे वाटून येते. मात्र तसे काही नसून एका कामावर नियोजित रक्कमच खर्च केली आहे. मायणीतील जवळपास तीन हजार नागरिकांना ग्रामपंचायतीच्या वतीने मेडिक्लोरचे वाटप आशा सेविकांकडून करण्यात आले आहे. भंगारामध्ये पडलेले वॉटर एटीएम हे पूर्वीच्या ग्रामपंचायतीच्या काळातच खरेदी केलेले होते, ते बंद पडले असून नवीन घेतलेल्या दोन पैकी एक भारत माता विद्यालय, एक ग्रामपंचायत कार्यालयावर आणि दुसरे एस टी विभागाने जागा न दिल्याने ग्रामपंचायत कार्यालयावर बसवले आहे. वृक्ष लागवडीसाठी रोपांची खरेदी केली असून बायपास रोड, अणफळे रोड, माळीनगर रस्ता, खंडोबा मंदिर परिसर, कॅनॉल रोड आदी ठिकाणी झाडे लावली असून गावातील विविध ठिकाणी टप्प्याटप्प्याने झाडे लावण्यात येत आहेत. इलेक्ट्रिक बल्ब खरेदी एकोणपन्नास हजार आठशे रुपयांची असताना चुकीच्या पद्धतीने त्यावर एक शून्य वाढवून चार लाख अठ्ठ्याण्णव हजार इतके बल्ब खरेदी करण्यासाठी खर्च करण्यात आलेला आरोप पूर्णतः चुकीचा आहे. गावात वेगवेगळ्या ठिकाणी गटारांची कामे अत्यंत चांगल्या पद्धतीने पूर्ण झालेली असून त्याबाबतची चौकशी त्या भागातील नागरिकांकडे जाऊन करावी. गट गटार कामे खंडोबा मंदिरा शेजारी गटर कचरे वाडा ते पिंपळाच्या झाडापर्यंतचे जावीर घराच्या समोरील दादा श्रीखंडे यांच्या दुकानापासून ते अंकुश चव्हाण यांच्या घरापर्यंत, मधु साळुंके ते लाला कोरडे यांच्या घरासमोरील संतोष भांदिरगे यांच्यापासून ते चेतन लांबपर्यंत पाईप गटर, नवी पेठ येथे मेन रोडला उद्धव कदम यांच्या घरासमोरील पाईप गटर, अतुल देशमुख यांच्या घरासमोरील बालम नदाफ यांच्या घरासमोरचे पाईप गटार, निलेश लुकडे घरासमोरचे गटर, पिंजार गल्ली येथील गटर रस्त्याची कामे याप्रमाणे आहेत.
निलेश लुकडे यांच्या घरासमोर, जयराम पाटोळे यांच्या घरासमोरील, विकी पवार यांच्या घरासमोरील कॉन्क्रीट रस्ता आणि कृष्णात सोमदे यांच्या घरासमोरील रस्ता. नवीन मंदिर बांधण्यासाठी शासनाचे निधी खर्च करता येत नाही, मात्र त्याच्या सुशोभीकरणासाठी खर्च करता येत, म्हणून ताई आई भवानी मंदिर सुशोभीकरणासाठी केवळ पेवर ब्लॉक बसवून तेही काम चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्यात आले आहे. फॉगिंग मशीन ग्रामपंचायत कार्यालयात असून प्रत्यक्ष पाहिल्यास त्याबद्दलची शंका दूर होईल. त्याचंही काम रोज चालू आहे. घंटागाडीमध्ये घन आणि ओला कचरा पडल्याने ती गाडी पूर्णतः सडलेली होती. त्याचा हौदा पूर्णतः नवीन बांधण्यात आला आहे. तसेच छोटा हत्ती या कचरा गाडीतून कचरा वाहतूक केली जाते, तेही नादुरुस्त असल्यामुळे त्यावरील खर्च करणे गरजेचे होते. डस्टबिनची खरेदी करण्यात आली असून शाळा, सार्वजनिक ठिकाणे, हॉटेल ज्यांनी शंभर टक्के पाणी घरपट्टी भरली आहे अशा लोकांना डस्टबिनचे वाटप करण्यात आले आहे. काही कामांची पेमेंट इलेक्ट्रॉनिक पद्धतीने केल्याने ती रिजेक्ट झाल्याने सदर कामाचे पेमेंट पुन्हा करण्यात आल्याने एकाच कामावर दोन वेळा निधी खर्च केल्याचे वाटत आहे. मात्र वास्तवात तसे नाही. आजपर्यंत ग्रामपंचायतीने केलेल्या सर्व कामांची प्रत्यक्ष ग्रामपंचायतीमध्ये येऊन प्रत्येक बाबींची चौकशी करून रेकॉर्ड पाहावे आणि मगच आरोप करावेत, असे आवाहन सरपंच सोनाली माने आणि उपसरपंच दादासाहेब कचरे यांनी केले आहे. यावेळी बाजार समितीचे संचालक स्वप्नील घाडगे, सोसायटीचे चेअरमन अनिल माळी, तंटामुक्तीचे अध्यक्ष प्रकाश कणसे, ग्रामपंचायत सदस्य किशोर माळी, समीर नदाफ, युवराज भिसे, प्रफुल्ल भिसे, महेश थोरात, हेमंत जाधव, रणजित माने, महादेव माळी, विकास सकट उपस्थित होते.
रोजी या ठिकाणी माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर यांनी मायणी ग्रामपंचायतीच्या विरोधामध्ये जी पत्रकार परिषद घेतली ती पत्रकार परिषद अत्यंत चुकीच्या पद्धतीने त्यांनी घेतलेली आहे. मायणी ग्रामपंचायतीची नाहक बदनामी करण्याच्या हेतूने त्यांनी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. ज्यांनी खऱ्या अर्थानं यशोदीप पतसंस्था, यशोदीप दूध संघ, यशोदीप बाजार आणि इथेनॉल प्रकल्प हे सगळे बुडवून तालुक्यामध्ये नव्हे या जिल्ह्यामध्ये भ्रष्टाचारात पी एच डी करण्याचा त्यांचा हात कुणीही धरणार नाही अशा पद्धतीची त्यांची अवस्था असताना त्यांनी चांगल्या चाललेल्या मायणी ग्रामपंचायतीच्या कारभारावरती शिंतोडे उडवून चुकीच्या पद्धतीनं ग्रामपंचायतीची बदनामी करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सडेतोड उत्तर देण्यात येत आहे. खरं तर मायणी ग्रामपंचायतीनं अनेक भागामध्ये गटर व रस्त्यांची कामं केलेली आहेत. त्यामध्ये खंडोबा मंदिराशेजारील मोराळे रस्त्यालगतचं गटर बांधकाम, शेडगेवाडी रस्त्यालगत शिक्षक कॉलनी ते एम के माळे सरांच्या घरापर्यंतचा गटरचं बांधकाम, कचरेवाडा ते पिंपळापर्यंतचं पी एस सी रस्त्यालगतचं गटर बांधकाम, पिरापासून ते अनफळे रस्त्यापर्यंतचं पी एस सी रस्त्यालगतचं गटर बांधकाम, श्रीखंडे घर ते अनफळे रस्त्यालगतचं गटर बांधकाम, विजय शिंदे ते जावीर यांच्या घरापर्यंतचं गटर बांधकाम, पिंजारी गल्ली अंतर्गत गटर बांधकाम, फुलेनगर अंतर्गत गटर बांधकाम, शंकर पाटोळे घरापासून फुलेनगरच्या रस्त्यापर्यंतचं गटर बांधकाम, नवी पेठ अंतर्गत गटर बांधकाम, विकी पवार व कृष्णात सोमदे यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण, त्याचबरोबर निलेश लुकडे यांच्या घरासमोरील रस्त्याचं काँक्रिटीकरण, जयराम पाटोळे इंदिरानगर यांच्या घरासमोरचं रस्ता काँक्रिटीकरण, या सर्व झालेल्या कामांचा निश्चित स्वरूपामध्ये प्रत्यक्षात या कामांची जागेवरती जाऊन आपण पाहणी करू शकता, ती कामं झालेली आहेत. ताईआई भवानी मंदिर या ठिकाणचं सुशोभीकरण, त्याचबरोबर अंबरसाहेब दर्गा या दर्ग्याच्या शेजारील सभामंडपाचं नूतनीकरण या कामासाठी ग्रामपंचायतीनं निश्चित स्वरूपामध्ये पंधरा वित्त आयोगातून निधी खर्च केलेला आहे आणि ही कामं सर्व उभी आहेत. त्याचबरोबर water meter, water A T M आणि नळ कनेक्शन यासाठी मायणी ग्रामपंचायतीनं खऱ्या अर्थानं पंधरा वित्त आयोगात तरतूद केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की मायणी ग्रामपंचायतीला फक्त जलजीवन मिशन अंतर्गत दोनशे चौऱ्याहत्तर कनेक्शनची मंजुरी होती. इतर गावातील सर्व खातेदारांना, ग्राहकांना नळ कनेक्शन देण्याच्या दृष्टीनं आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जिल्हा परिषद सातारा यांच्याकडं वारंवार पत्रव्यवहार करून नव्यानं नळ कनेक्शन मंजूर करावीत अशा पद्धतीची मागणी केली, परंतु त्यांच्याकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळं या ठिकाणी मायणी ग्रामपंचायतीला पंधरा वित्त आयोगातून ती तरतूद करावी लागली आणि त्या तरतुदीनुसार हे नळ कनेक्शनसाठी लागणारं वॉटर मीटर आणि इतर सर्व बाबी, अनुषंगिक बाबी या पी एच एम एस प्रणालीप्रमाणे शासनाच्या धोरणाला अनुसरून राहून त्या ठिकाणी त्याची खरेदी केलेली आहे. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये साथीचे रोग उद्भवू नयेत म्हणून सर्व ग्रामस्थांना मेडिक्लोरचं प्रत्येक घरामध्ये वाटप करण्यात आलेल्या आशा स्वयंसेविकांच्या मार्फत ते घरपोच अशा पद्धतीचं मेडिक्लोर वाटप झालेलं आहे. ग्रामपंचायतीनं डस्टबिन आणि संगणक सुद्धा खरेदी केलेले आहेत, ते सुद्धा शासकीय नियमाला अधीन राहून त्याची खरेदी करण्यात आलेली आहे. ज्योतिबा सभामंडपाचं त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि त्याची एम बी रेकॉर्ड करून ते एम बी हुकूम त्याचं बिल अदा करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी सोनाली रणजित माने, सरपंच, ग्रामपंचायत मायणी. विरोधकांच्या पत्रकार परिषदेवर माझे फक्त एवढेच म्हणणे आहे की ग्रामपंचायतच्या चांगल्या चाललेल्या कारभारावर बिनबुडाचे आरोप करून शिंतोडे विरोधकांनी उडवू नयेत. महिला सरपंच म्हणून मला नाहक त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे.
प्रतिनिधी शरदराव कदम, तानाजी चव्हाण.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.